आज मी आलेली आहे घोले रोडवर असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन इथे. तिथे आपल्याला एक भरतकामाचं सुंदर असं प्रदर्शन आहे, तर तिथे आपण बघूया काय काय आहे ते. हे आहे घोले रोडवरचं पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन. तर इथे पहिल्या मजल्यावर हे एक्झिबिशन आहे. वारसा रेशमांचा असं या प्रदर्शनाचं नाव आहे आणि हे परांजपे क्लासचं एक्झिबिशन आहे. या क्लासला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्यानिमित्त हे एक्झिबिशन आहे. भरतकामाचे आगळे वेगळे प्रदर्शन. आणि इथे तारीख बघा, 12 नोव्हेंबर 2025 ते 16 नोव्हेंबर 2025, सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. पार्किंग भरपूर आहे आणि प्रवेश विनामूल्य आहे. तर इथे आपल्याला दिसते हे सगळे भरतकाम केलेले फोटो इथे लावलेले आहेत. अतिशय सुंदर असं भरतकाम केलेलं आहे. तर ह्याच्यावरूनच आपल्याला कल्पना येईल की प्रदर्शन किती सुंदर असेल. तर आता आपण वरती जाऊया आणि बघूया काय काय आहे ते. इथे पायऱ्या चढतानाच इतकं सुंदर केलेलं आहे, ही आयडिया इतकी सुंदर आहे. जे भरतकामातले टाके आहेत तर त्या प्रत्येक टाक्याचं इथे त्यांनी चित्र काढलेलं आहे आणि ते प्रत्येक पायरीवर त्यांनी ते लावलेलं आहे. अतिशय सुंदर अशी आयडिया आहे. कांथा, केबल, त्याच्यानंतर Y stitch, feather stitch, fly stitch, साखळी, दुरंगी साखळी, केबल साखळी, मोती, पिकॉट, काज. त्याच्यानंतर इथे गहू टाका दिसतोय ज्याला डेझी म्हणतात, व्हीट इयर, परागकण म्हणजे फ्रेंच not, Phuli, cross stitch, Kashmiri, सूर्य टाका, कोळी टाका, जाळीचा टाका, आरसा, पॅचवर्क, कटवर्क, शॅडो वर्क आणि लाँग शॉट असे जे सगळे भरतकामाला टाके वापरलेले जातात त्या टाक्यांचे इथे चढताना इतकं सुंदर केलेलं आहे. त्याच्यावरूनच आपल्याला कल्पना येईल की प्रदर्शन किती अप्रतिम असेल. सुरुवातीलाच इथे सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. इथे जी बाई आपल्याला दिसतीये ती भरतकाम करती आहे आणि इथे वारसा 75 असं त्यांनी रांगोळी काढलेली आहे. अतिशय सुंदर अशी ही रांगोळी काढलेली आहे आणि या हॉलमध्ये एक्झिबिशन आहे आणि अतिशय सुंदर आणि आगळं वेगळं असं एक्झिबिशन आहे. इथे व्हिडिओ आणि फोटो काढायला बंदी आहे, त्यामुळे मी इथूनच दाखवते. तर नक्की हे प्रदर्शन बघायला या, अजिबात चुकवू नका. असं हे सुंदर असं प्रदर्शन आहे. धन्यवाद.